नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेल वर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीचे लोकांना सकारात्मक दृष्टिकोन लाभदायक ठरेल कामे पूर्ण होतील धार्मिक स्थळाला भेट दिल्याने मानसिक शांती मिळेल आज तुम्हाला सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे तुमच्या जवळची व्यक्ती तुमच्या भावनांचा फायदा घेऊ शकते प्रतिष्ठा हानी होऊ शकते सहकार्यासोबत वादग्रस्त परिस्थिती उद्भवल्यास शहाणपणाने तोडगा काढा विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नये आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांनी कौटुंबिक कामात समन्वय राखल्याने सर्व कामे व्यवस्थित होतील योजनेवर काम करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे मालमत्ता खरेदी विक्रीसाठी फायदेशीर योजना आखल्या जातील आज तुम्ही व्यवहार करण्यापूर्वी नीट विचार करा नाहीतर कोणीतरी तुमच्या बोलण्याचा फायदा घेईल अशा लोकांपासून दूर राहा घरगुती खर्चाबाबत थोडे सावध राहण्याची गरज आहे मुलाचे नकारात्मक पैलू समोर येतील संयमाने उपाय शोधण्याचा प्रयत्न करा आजचा उपाय आज देवी महालक्ष्मीची आराधना करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांचा निरुपयोगी गोष्टींमध्ये वेळ वाया जाईल विचार करता बोलल्याने वाद होऊ शकतात खूप राग येईल आणि आर्थिक नुकसानही होऊ शकते दुपारनंतर वेळ सुधारेल कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य मिळेल तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि वाहन सुख मिळेल तुम्हाला मित्र आणि कुटुंबियांकडून सहकार्य मिळेल संध्याकाळी पुन्हा वाद होऊ शकतात अतिरिक्त खर्च होईल आणि समस्या समजणार नाहीत आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे कर्क राशी आज या राशीच्या जवळच्या लोकांच्या आगमनामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील कोणतीही समस्या परस्पर चर्चेने सोडवली जाईल धार्मिक कार्यात किंवा शांत वातावरणात वेळ घालवल्याने मनाला शांती मिळेल तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व वाढवण्याची संधीही मिळेल आज आळस आणि जास्त विचार केल्याने तुमच्या कामाच्या क्षमतेवर परिणाम होऊ शकतो आत्मविश्वासाने झटपट निर्णय घेण्याचा प्रयत्न करा तुमच्या योजना आणि उपक्रमांची कोणाशीही चर्चा करू नका आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांना एखादे कायदेशीर काम प्रलंबित असेल तर खूप धावपळ केल्यावर सोडवता येईल वरिष्ठ आणि अनुभवी लोकांचा सल्ला लाभदायक ठरेल त्यावर कारवाई करा घरात पाहुण्यांच्या आगमनाने आनंद राहील आज तुम्ही छोट्या नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करा उत्पन्नासोबत खर्चही वाढतील बजेट व्यवस्थित ठेवा इतरांच्या वैयक्तिक गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा आजचा उपाय आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा कन्या राशी आज या राशीचे लोकांना कामात लाभदायक स्थिती राहील मुलांकडून तुम्हाला पाठिंबा आणि आनंद मिळेल शौर्य उत्तम असेल आणि नशीब तुमच्या बाजूने असेल व्यवसायात काही मोठे काम साध्य होऊ शकते कामाच्या ठिकाणी सहजता येईल आणि अडथळे निर्माण करणारे मागे हटतील अधिकारी नोकरीत आनंदी राहतील व्यवसायात प्रगती होईल आणि नफा वाढेल कामाच्या ठिकाणी येणारे अडथळे दूर होतील वैवाहिक जीवन आनंदी राहील आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांना लाभदायक आणि शांततापूर्ण परिस्थिती निर्माण होत आहे या वेळेचा पुरेपूर उपयोग करा तुमची जुनी समस्या दूर झाल्याने तुम्हाला तणावमुक्त वाटेल गरजू लोकांना मदत केल्याने तुम्हाला आनंद मिळेल आज प्रतिकूल परिस्थितीत तुमचे मनोबल मजबूत ठेवा महत्वाच्या वस्तू आणि कागदपत्रे सुरक्षित ठेवा काही चोरी किंवा हरवण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज शनिदेवाची उपासना करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोक अनेक प्रकारच्या कामांमध्ये व्यस्त असेल कौटुंबिक जबाबदाया स्वत वर घेण्याऐवजी त्या कुटुंबातील सदस्यांसोबत शेअर करा यामुळे तुम्ही स्वतःसाठी वेळ काढू शकाल आणि तुम्हाला आराम वाटेल आज जवळच्या नात्यात काही मुद्द्यावरून दुरावा निर्माण होऊ शकतो वादात पडलेलेच बरे प्रवासाचे बेत आखले जातील पण त्याचा फायदा होणार नाही त्यामुळे पुढे ढकलले तर बरे होईल तरुणांनी करिअरवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे आजचा उपाय आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा धनुराशी आज या राशीच्या लोक दबावाशिवाय काम करण्यासाठी वातावरण तयार केले जाईल परिस्थिती तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका आंतरिक शक्ती विकसित करून ध्येय गाठता येते प्रत्येक कार्यासाठी वारंवार प्रयत्न करावे लागतील विलंब होईल परंतु प्रयत्नांना यश मिळेल वादांपासून दूर राहा आणि संयम बाळगा उत्पन्न वाढेल आणि सहकार्य मिळेल जमीन आणि इमारतीशी संबंधित गुंतवणूक टाळा नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मकर राशी आज या राशीच्या लोकांना सामाजिकदृष्ट्या योग्य नसलेल्या अशा उपक्रमांमध्ये स्वारस्य असू शकते स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे विलासी विचारांवर प्रभुत्व मिळवू शकतात उत्पन्नात घट आणि वाद होऊ शकतात व्यावसायिकांना उधार दिलेले पैसे वसूल करण्यात अडचणी येऊ शकतात नोकरीत कामाचा ताण जास्त असू शकतो सतर्क रहा आणि तुमच्या वागण्यावर नियंत्रण ठेवा आरोग्याशी संबंधित समस्या वाढू शकतात आहाराकडे विशेष लक्ष द्या आजचा उपाय आज श्री हनुमानाची उपासना करा आत्मविश्वास वाढेल कुंभ राशी आज या राशीच्या लोकांचे मन अशांत राहू शकते आणि कामात अनास्था राहील कुटुंबातील सदस्यांच्या वागण्याने दुखावले जाईल परंतु बाह्य आदर कायम राहील कामाच्या ठिकाणी विचारपूर्वक निर्णय घ्या आणि सल्लागारांच्या मतांकडे लक्ष द्या दुपारनंतर वेळ सुधारेल आणि कामे मार्गी लागतील आर्थिक स्थिती चांगली राहील जर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्याचा विचार करत असाल तर काही काळ प्रतीक्षा करणे उचित ठरेल भागीदारांमध्ये तणाव असू शकतो चुकीच्या प्रेमसंबंधांपासून दूर राहा आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा यश मिळेल मीन राशी आज या राशीच्या लोकांना सकाळी तुमच्या कामाचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळू शकणार नाही गुप्त शत्रू सक्रिय होऊ शकतात ज्यामुळे निराशा होईल उत्पन्नात घट होऊ शकते तुमच्या कामावर वर्चस्व राखण्यात राग येऊ शकतो दुपारनंतर वेळ अनुकूल राहील व कामात गती येईल कारखानदारांना सरकारी अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो नोकरीत यश मिळेल प्रेम प्रेमसंबंधात जोडीदारासोबत वाद होण्याची शक्यता आहे संध्याकाळची वेळ अनुकूल राहील आजचा उपाय आज सूर्य नमस्कार करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेल ला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा